नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर सकाळी सकाळी चारा आत्ता आणून टाकला आहे, 11:30 वाजले आत्ता. तर मी आत्ता 11:30 वाजता एक व्हिडिओ पण अपलोड केला आहे, तो जो बघितला नसेल तर त्यांनी बघून पण घ्या. तर हा उद्या होईल, तर मी तुम्हाला सांगते. आणि हे बघा, बाहेर सोडलेला असतो, तिथे नाही खायचं त्याला, इथे आयता चारा आणून टाकलेला आहे ना तोच खायचा. तर <laughs> मी जिथे उभे ना त्याच्यामुळे मग तो तिथंच चारा खायला लागला. तर ते आणताय अजून पण चारा. आज थोडासा पाऊस सकाळी सकाळपर्यंत चालू होता, थोडा 10 वाजेच्या नंतर बंद झाला आहे, नाहीतर रात्रभर पाऊस होता. आणि कांद्यांचं काम परत आज ते सुरू झालं आहे. मी दाखवते. तर हे बघा, अजून एवढे कांदे जे आहे ते आपल्याला गाडीमध्ये टाकायचे. गाडी रिकामी अजून, तेवढी भरून तर उद्याच्या मार्केटला जाईल ती आता सोमवारच्या. तर हे बघा चारा ते आणताय अजून पण. आणि माझं चाललं होतं घरातलं काम, तर आधी आम्हाला कांदे भरून घ्यायचे, मग जेवण करू. स्वयंपाक वगैरे तर केलेला आहे. हे बघा, गाडी जी आहे ते पूर्ण कॅरेट गाडीमध्ये रिकामे केले. तर पाऊस न ये लागू म्हणून ते कागद त्यांनी टाकलेलं आहे असं, आणि कॅरेट पूर्ण रिकामे झाले. तर बघू आता आज तेच काम आहे पूर्ण. तर अंगणामध्ये इतका सुंदर असा याचा सडा पडला आहे, तुम्हाला मी दाखवते. हे बघा, आपले जे प्राजक्ताचे फुलं आहे त्याचे इतका सुंदर असं सडा अंगणामध्ये पडला आहे. बघा किती सुंदर वाटते फुलं पूर्ण. आणि कळ्या पण खूप लागल्या आहे बघा. भरपूर अशा झाडाला कळ्या आल्या आणि पेरू पण खूप लागले. पेरूला थोडं हे व्हाईट व्हाईट काहीतरी बुरशीसारखं आलंय, बाकी नाही तर पेरू खूप पेरू लागले झाडांना. हे बघा. तिकडचं जे छोटं झाड आहे त्याला पण पेरू लागले. तर याला पहिल्या वर्षीच आले यंदा. तर आपलं कुटी मशीन जे आहे ते चालू झालंय चारा कुटी करायला. तर आत्ताच कुटी करून ठेवतो, कारण की संध्याकाळी इव्हनिंगच्या टायमिंगला ते काम असतं, बाकीचे भरपूर कामं असतं, त्यामुळे मग हे काम सकाळीच करून घेतात ते. तर गायांचा चारा पाणी झालाय.
तर हे बघा, कांदे भरायलाच खूप वेळ झाला आणि पुढचा व्हिडिओ काही मी शूट वगैरे नाही केला, कारण की वेळच नव्हता. आणि म्हटलं इव्हनिंगच्या टायमिंगला शूट करावं, तर पाऊस आला. आता वाजले 5. तर पाऊस तर चालूच आहे अजून, पण म्हटलं चला बाहेर निघू. अजून आहे ना गायांना पण मध्ये घ्यायचं आहे, गायांचं पण काम अजून अपूर्ण राहिले, ते पण पूर्ण करायचे. हे बघा, कागद वगैरे वल्ला होऊन गेलं, कारण की पावसाला आम्ही लगेच मध्ये गेलो. कांदे पूर्ण भरायचे झाले आणि गाडी पण गेली, चाळ पण बंद झाली आणि काही ओले वगैरे नाही झाले. सगळं काम ओके झालं आहे. फक्त तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवता नाही आलं काही, कारण की पाऊस होता आणि काम पहिले करून घेतलं सगळं. आणि हे बघा आता हिरवी कुट्टी सकाळी करून ठेवल्याचा हा फायदा आहे. पाऊस इव्हनिंगच्या टायमिंगला आला तरी हरकत नाही, कारण की सकाळीचा चारा वगैरे काढून ठेवला आहे, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आता फक्त पुढं सुकी कुट्टी जी आहे ती घ्यायची आणि टाकायची, मिक्स करायची आणि गायांना टाकायची, बाकी काहीच नाही. अजून गायामध्ये घ्यायचे, गाय अजून बाहेरची. आणि हे बघा, आपण वाट बघतोय कधी सोडतील मला. तर राणी बसली. राणीला वातावरणच असं आहे थंड थंड, त्यामुळे ती अशी गोळा होऊन बसते. तर बाकी अजून आपली जी समोरची जी मका आहे ती पण इतकी उंच उंच झाली, मी तुम्हाला दाखवते. वातावरण इतकं सुंदर झालं आहे, गावाकडचे पक्षी वगैरे फिरते पण तुम्हाला नाही दिसणार. व्हिडिओचा जो लाईट आहे तो जास्त चमकतोय, तर मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हे बघ, नुसता चिखल चिखल झाला आहे. तर पाऊस हा कंप्लीट आज 4-5 दिवस झाले तसा पाऊस आहे. हे बघ, मग एकदम मस्त झाली पूर्ण प्लॉटमध्ये. तर मंदिराचा कळस बघा कसं दिसतोय.
एकदम मस्त दिसतोय ना कलर पण बघा, एकदम मस्त वाटतंय. मंदिराचं देवी पण मध्ये गेली. मी तुम्हाला एखाद दिवशी व्हिडिओमध्ये नक्की दाखवेन देवीला आणि दर्शन पण करा तुम्ही मग. हे बघा, हे गवत आता खूप मोठं मोठं झालंय इकडच्या साईडने, तिकडच्या साईडने आता कटिंग करताय, ते मोठं झालं होतं तेच. आणि वातावरण बघा आता गावाकडचं किती सुंदर झालंय. हे बघा. आणि आपला हा फार्म हाऊस इथून कसं दिसतो पूर्ण मला दाखवते मी. बापरे, मला डायरेक्ट चालता येत नाही, इतकं चिखल हे झालंय. हे बघा. तर हे बघा, इकडची कटिंग चालू आहे आता. काही कटिंग ती केलेली ती वाढले गवत. पावसामुळे मला मध्ये नाही जाता येते. हे बघा पूर्ण तर गवत मस्त असं डुलतंय, हवा पण अशी गार गार मस्त चालली. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. आता आपली जी गाडी आहे ती पण आपल्या ज्या शेडमध्ये लावायची, कारण की तिथं कांद्याचे कॅरेट भरून ठेवलेले होते ना, त्यामुळे आता ती धुवून चुवून तिथे लावून द्यायची आहे. बघू आता कधी टाईम येतो.